बसत आहे काय? हो, हे काय हो? नको. हा होय हो. कुठं आलंय?
श्री संत
खूप छान वाटतंय. मला जरा आरशात बघू दे, जरा हे जरा.
गजानन महाराज आरशात बघायची काय गरज होती का? अरे बापरे. तर आम्ही आलोय बघा इथं गजानन महाराजाच्या मठात आलोय. कुठल्या मठात? गजानन महाराज मठ,
गजानन महाराज मठ,
पंढरपूर. पण बदल बराच झाला.
कशाचा? वा, व्यवस्थित व्यवस्थित शूट घ्या. छान वाटतंय हो. वाटत नाही पण. ओ हो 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 हो. सिद्धिविनायक मंदिर सारखं ते केलंय बघ पांढरा पांढरा.
कुठलं का?
छान दिसते का मी?
हो, खूप छान.
तर मी आता बघितलंय, तुम्ही आमच्या साहेबांना बघा. साहेब, प्रत्येक पुरुषाची हीच अवस्था आहे. हा होय.
हो. काय म्हणणं?
असं.
काय?
हम्म. आपण एंट्री करतोय. तुम्ही तर पुढे चाला किंवा काय अवस्था होती हो लग्न केल्यावर.
फार वाईट ना, बिकट काय.
आधी राजासारखा फिरणारा हा गडी, आता बॅग, परत मी. हा
सोबत
हे बंद करावं, मला ह्याचं टेन्शन आलंय बघा, सारखं मला नको नको झालंय.
कशाला?
हे फक्त किती छान वाटतंय बघा. वाटत नाही की आपण पंढरपूरमध्ये आहे ना. काय बोलू बोलून तुम्ही दमले.
पंढरपूर
हाय.
पंढरपूर.
कबूतर दाखवा.
तिकडं सूर्य, तिकडे इकडे.
तिकडं असं.
मी बाहेर जाऊ का?
बरं, हा. तर आतमध्ये चालू केले का नाही? आतमध्ये शूटिंग काढायला परवानगी नव्हती म्हणून आम्ही आतलं शूट केलं नाही. आतलं खूप छान आहे. आता बाहेर तुम्ही तर बघा.
विधानसभेच्या पायऱ्या चढल्यावर आणि चढतील हा, आणि राष्ट्रपती भवनाच्या उतरल्यानं उतरतील का?
हो का?
हा.
आता तर चांगला फोटो काढता का नाही?
कसं?
कसं म्हणजे कसं काढताय दोघात?
बरोबर, कुठं काढू?
चूक झाली असं मला वाटायला लागलंय ती घेऊन बोरं, माहित आहे का?
का का गाणं असं बोलते का की? श्रीराम मंदिर.
शेवटी चारलंच. काढच चपल्या, चला की
चपल्या घेऊन गेले, चल.
इथे मंदिरात.
कुठं नाही.
आता जे मी ब्लॉग नाही का कट करणार नाही, जे शूट होईल ते तुम्हाला मी दाखवणार आहे. असं जाताना माझा ॲक्सिडेंट व्हावं ना, मागच्या मागं मी माराव. <laughs> बोला की, बोला की.
कॉलेजला असताना इथे बसत होतो, बसायचं बंद केले आता इथे.
मला बोला, ब्लॉग शूट करते.
तर मित्रांनो, कुणाला गावाकडच्या शेतातल्या आपली गावठी बोरं खायची आहेत सांगा.
देवा, मी देवाच्या दारात आले.